नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय आपलाआवाज. भोसरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांचे पारडे जड होताना दिसत आहे. अजित गव्हाणे यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली असून महाविकास आघाडीचे सर्वच नेते एक दिलाने प्रचारात उतरले आहेत. त्यामुळे आता विरोधकांचेही धाबे दणाणले आहे. अशातच माजी आमदार विलास लांडे यांनी या निवडणुकीची प्रचारसूत्रे आपल्या हाती घेतल्याने विलास लांडे यांचा अनेक वर्षांचा राजकारणाचा असणारा दांडगा अनुभव अजित गव्हाणे यांच्या पथ्यावर पडणार आहे. पाहुयात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
अर्ज माघारीच्या दिवसापर्यंत असलेले थोडेसे रुसवे फुगवे गेल्या 2 दिवसात गेल्याने भोसरीत आघाडीची वज्रमूठ आता झाली आहे. तेथील वस्ताद आणि प्रथम आमदार विलास लांडे यांनी स्वतः आघाडीतील राष्ट्रवादीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली असून शिवसेनेच्या पिंपरी चिंचवड महापालिकेतील आक्रमक माजी गटनेत्या सुलभा उबाळे आणि त्यांच्याच पक्षाचा तरुण चेहरा रवी लांडगेंची साथ त्यांना मिळाल्याने आघाडीत येथे युतीवर वरचढ झाल्याचे दिसून आले. गव्हाणेंसारखेच लांडेही वादातीत, शांत आणि संयमी व्यक्तिमत्व असल्याने त्यांना मानणारा मोठा मतदार आहे. लांडे हे तर अत्यंत धोरणी आणि हुशार राजकारणी असून त्यांचे शिक्षण आणि उद्योग व्यवसायाचेही मोठे जाळे आहे. त्याचा फायदाही उमेदवार आणि त्यांच्या साडूचा मुलगा गव्हाणेंना होऊ शकतो. त्यांच्या पत्नी महापौर तर मुलगा हा नगरसेवक राहिलेला असून त्यांना मानणाऱ्या मतदारांचीही मते गव्हाण्यांच्या पारड्यातच जाणार आहे. गव्हाणे 4 टर्म नगरसेवक, स्थायी समिती सभापती आणि नंतर पक्षाचे शहराध्यक्ष राहिलेले असल्याने त्यांना पूर्ण भोसरीच नाही तर शहरही चांगलेच ओळखत आहे. त्यांच्या व लांडेंच्या या ताकदीला यमुनानगर निगडी भागातच नाही तर मतदारसंघातील मोठ्या ताकदीच्या उबाळेंची साथ मिळाल्याने ती दुप्पट झाली आहे. त्या भोसरी लढलेल्या असून महिला वर्गात त्यांची मोठी क्रेज आहे. मोशी येथे घेतलेल्या सभेत उबाळेंनी प्रतिस्पर्धी उमेदवार युतीतील भाजपचे महेश लांडगे यांच्यावर काल सडकून टीका केली. मोशीचे ग्रामदैवत नागेश्वरासमोर शड्डू ठोकणारा की त्यांच्यासमोर दंडवत घालणारा नेता तुम्हाला पाहिजे अशी साथ त्यांनी मोशीकरांना घातली. त्यानंतर लांडेंनी आज उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत गव्हाणेंना विजयी करतील असे चिखली टाळगाव परिसरातील रॅलीत सांगितले. यावेळी त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला. तर गव्हाणेंना निवडून आणण्यासाठी आघाडीतील तिसरा मित्रपक्ष काँग्रेसनेही कंबर कसली आहे. भोसरीतून माघार घेतलेले व गतवेळी 2017ला बिनविरोध निवडून आलेले माजी नगरसेवक रवी लांडगे यांचीही साथ आता मिळाली आहे. त्यामुळे भोसरीत आघाडीची वज्रमूठ बळकट होऊन गव्हाणेंच्या मागे मोठी शक्ती उभी राहिली आहे. याविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.